नमस्कार, तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे Annapurna home cookingला. आज आपण खानदेशी पारंपरिक खापराच्या ज्या पोळ्या आहेत, पुरणपोळ्या, त्या बघणार आहोत, बनवणार नाही आहोत. <laughs> तर ह्या आजी आहेत आपल्या, ह्या आपल्याकडे आता खापराच्या ज्या पोळ्या आहेत त्या आपल्याला बनवून दाखवणार आहेत. या पोळ्या खूप चविष्ट लागतात, अप्रतिम लागतात, एकदम मऊ मऊ नरम नरम छान पोळ्या ह्या आजी आता बनवत आहेत आपल्यासमोर. तुम्ही बघू शकता. त्यांनी चूल मांडलेली आहे, त्यावर खापर ठेवलेलं आहे. चूल जी आहे ती एकदम मस्त पेटलेली पाहिजे छान. तुम्ही बघू शकता आजींनी जी कणिक आहे ती थोडीशी लाटून त्यावरती सारण भरलेलं आहे. त्यावरती आता दुसरी जी पोळी आहे छोटीशी ती त्यावर ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता. खानदेशी ही खूप फेमस आहे, पारंपरिक आहे. प्रत्येक सणाला इथे खापराच्या पोळ्या ज्या आहे पुरणपोळ्या त्या होतात आणि सगळे खूप आवडीने खातात. खापराच्या पोळ्या तुम्हाला खानदेशाशिवाय दुसरीकडे कुठेच मिळणार नाही आणि मोजक्या लोकांनाच ह्या पोळ्या बनवता येतात. तुम्ही बघू शकता ह्या किती युनिक पद्धतीने बनवत आहेत हातावरती. आता लाफ्टर शेफमध्ये पण नेक्स्ट वीकला खापराच्या ज्या पुरणपोळ्या आहेत त्या दाखवणार आहेत, त्यामुळे तुम्ही आधीच बघून घ्या कशा बनवतात. हे आता पोळी जी आहे ती मोठी झालेली आहे आणि ती आता त्यांनी खापरावरती टाकलेली आहे. तुम्ही बघू शकता त्या स्ट्रेच करत आहे ती पोळी. खापर जे आहे ते एकदम मस्त तापलेलं पाहिजे, त्यावरती पोळी एकदम मस्तपैकी होईल आणि एकदम मऊ पोळ्या बनवून तयार होणार आहेत. तुम्ही बघू शकता दोन लाट्या घेतलेल्या आहे कणकेच्या आणि त्या व्यवस्थित लाटून घ्यायच्या आणि जी पोळी आहे ती थोडीशी सरकवत राहायची. आणि आता उलटवणार आहोत. बघू शकता मावशीने एकदम छान प्रकारे पोळी उलटवलेली आहे. ही काढल्यानंतर आपण हिला मस्तपैकी साजूक तूप लावून पोळी जी आहे आंब्याच्या रसासोबत किंवा खीरसोबत, दुधासोबत खाऊ शकतो. तुम्ही बघा आता दोन लाट्या ज्या आहेत त्या आजी लाटत आहेत, बाकीच्या पोळ्या पण रेडी आहेत. सारण भरलेलं आहे, त्यावर एक अजून लाटी ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता काठं जे आहेत ते जॉईंट होण्यासाठी त्या व्यवस्थित त्यांची पद्धत बघून घ्या तुम्ही. यांनी पोळीला लावायला बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि कणिक जी आहे ती गव्हाचं पीठ आणि मैद्यापासून तयार केलेली आहे. आणि पुरण जे आहे ते हरभऱ्याची डाळ शिजवून त्यामध्ये साखर टाकून ते छानपैकी परतवून ते वाटून घेतलेलं आहे.
थोडंसं अगदी लाटून घ्यायचं किनारीला आणि ते हातावर घेऊन मग त्या पोळ्या ज्या आहेत त्या बनवायच्या. याला काही जण डान्सिंग पोळ्या पण असे म्हणतात. तुम्ही बघू शकता त्या किती फास्ट असं पोळ्या बनवत आहे. हे खूप कमी जणांना जमतं. ही जुनी पिढी आहे, यांना एकदम चांगल्या रीतीने खापराच्या पोळ्या ज्या आहेत त्या बनवता येतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा तुम्हाला जमतं का, आणि ह्या पोळीबद्दल तुम्हाला आधी माहिती होतं का नाही हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही बघू शकता आजी एकदम छान पद्धतीने पोळ्या बनवत आहेत. तुम्ही बघू शकता. आत्तापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर Annapurna Home Cookingला नक्की सबस्क्राईब करा. एकदम छान प्रकारे खापराच्या पोळ्या ज्या आहेत त्या तयार होत आहे. तुम्ही नक्की सर्वजण जेवायला या. पोळी उलटवलेली आहे. जाळ पण एकदम छान चालू आहे चुलीतला. आता ही पोळी होत आलेली आहे. तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला त्यावर कमेंट करा. धन्यवाद.